कोयना विभागात सलग दुसऱ्या दिवशी गवा रेड्यांकडून दोघांवर हल्ला, दोघांची प्रकृती चिंताजनक, उपचारासाठी कराड येथे करण्यात आले दाखल. संगमनगर धक्का येथे कोयना नदी जवळील शेतात शुभम रामचंद्र बाबर व सीताराम शिवराम सावंत राहणार मनेरी हे आपल्या घरातील शेळ्या चरावयास गेले असता झुडपात असलेल्या गवा रेड्याने पाठीमागून अचानकपणे हल्ला केला. यामध्ये शुभम रामचंद्र बाबर व सीताराम शिवराम सावंत हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी कराड येथील कृष्णा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जखमींची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान मानवावर गवा रेड्यांकडून हल्ल्याची ही सलग दुसऱ्या दिवशीची घटना असल्याने येथील ग्रामस्थांमधून वनविभागाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या रानगव्यांचा तातडीने बंदोबस्त करावा, अन्यथा आम्ही त्यांचा बंदोबस्त करू, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. दरम्यान जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पाटण येथील वनविभागाचे वनक्षेत्रपाल राजेश नलवडे, वनरक्षक विलास हरपळ, निखिल कदम, रोहित लोहार, वनमजूर यशवंत बनसोडे, हंगामी मजूर यांनी घटनास्थळी धाव घेत तातडीने उपचार व्हावे यासाठी जखमींना वीस हजार रुपयांची मदत दिली आहे. दरम्यान सलग दुसऱ्या दिवशीही रानगव्याने लोकांवर हल्ला केल्याने येथील लोकांचे जनजीवन धोक्यात आले आहे. या रानगव्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.